स्थिती बघायला आलो. एक प्रामुख्याने दोन तीन गोष्टी करतात की नुसतं शेतीचं नुकसान नाही तर लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊन त्याच्यामुळे खूप मोठं नुकसान झालं. त्याचबरोबर एक मोठा समस्या अशी जी आढळून आली ती म्हणजे शासनाची कोणत्याही प्रकारची मदत अजून तरी तीन दिवस झालेत पूर येऊन तरी इथे शासनाची कोणतीही मदत पोचली नाही. इकडे जे सरपंच आहेत, ग्रामसेवक आहेत, त्यांनी स्वतःच्या पद्धतीने, इकडच्या लोकल कार्यकर्त्यांनी त्यांच्या पद्धतीने, पोलीस पाटलांनी शाळेमध्ये लोकांना स्थलांतरित करून थोडी मदत देण्याचा प्रयत्न केला. पण तेच बघत असताना आपल्या सर्वांना एक गंभीर गोष्ट समजून घेतली पाहिजे की इकडचे जे जितकी पण घर आहेत त्यांचं स्ट्रक्चर खचलेलं दिसतंय आणि त्याचबरोबर जे घरात पाणी गेलं त्याच्यामुळे एक मोठं नुकसान होऊन लोकांना तीन चार दिवस घराच्या बाहेर राहण्याची परिस्थिती आली. ही या गावाची परिस्थिती आहे. पुढे जाऊन अजून पाहणी करू आणि समस्या बघू.